ज्ञानी जो सकळांहूनही श्रेष्ठ, तयाचा नसती जन्ममृत्यू यात्रा. तोचि आत्मारामी निर्विकल्प, निजानंदे विहरितो. अर्थ, जो खरा ज्ञानी आहे तो सर्वांपेक्षा श्रेष्ठ असतो, कारण त्याचं जीवन आता जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकलेलं नसतं. तो स्वतःच्या आत्मरामात रमणारा, म्हणजेच अंतर्मुख होऊन आत्मानंदात राहणारा असतो. त्याच्या मनात कोणताही संशय, विकल्प किंवा द्वंद्व उरत नाही. तो स्वतःच्या आनंदात मुक्तपणे विहरत असतो. थोडक्यात सार, खरा ज्ञानी हा सर्वश्रेष्ठ असतो. तो जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त असतो. तो आत्मारामात रमतो, विकल्परहित असतो आणि स्वतःच्या नित्य आनंदात विहरत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.